बुडाले धैर्य वीर्य, बुडाले माझे परमशौर्य, बुडाले यश सर्व, बंधू स्वयमेव अंतरला.
श्री गणेशाला वंदन, प्रभुरामचंद्र नतमस्तक, हनुमंतरायाच्या चरणी नतमस्तक होते. मायबापाचं दर्शन. कथा आणि कथेचा अनुसंधान इथपर्यंत आलेला आहे की राम लक्ष्मणापाशी आलेले आहे. लक्ष्मणाचं डोकं मांडीवर घेतलेलं आहे आणि मांडीवर घेऊन असताना सुसेनाचा हात धरला. सुसेना, अरे काय असणारी अवस्था झाली रे. अरे माझा लक्ष्मण असताना माझ्या संग वनामध्ये आला रे, त्याला वनवास होता, तरी पण तो असताना माझ्या संग आला आणि वनामध्ये असताना आम्ही एकमेकाचा आश्रय घेतला रे, एकमेकाचा हातात हात धरून असताना वनामध्ये फिरत होतो. मुक्काम टाकत आश्रमात फिरत हिंडत इथपर्यंत आलेलो आहे. आल्यानंतर माझ्या लक्ष्मणाची काय अवस्था झाली सुसेना. धनुष असताना रावणाने सोडलेली ब्रह्मसंख्याली माझ्या लक्ष्मणाला लागली आणि लक्ष्मणाच्या रक्ताच्या चिळकांड्या उडल्या. सगळा माझा लक्ष्मण रक्ताने माखला. काय माझ्या असताना लक्ष्मणाची अवस्था झाली, मला ती पावत नाहीये. असं असताना पुन्हा पुन्हा लक्ष्मणाच्या मुखावरून हात फिरवून असताना राम सुसेना संग बोलू लागलेले आहे.
बुडाली माझी धृती कृती, बुडाली माझी शौर्य शक्ती, बुडाली माझी परमख्याती, बंधू निश्चिती अंतरला.
सुसेना, सुसेना, माझी सगळी असणारी सगळी शक्तीहीन झाली रे. माझे धैर्य खचलं. माझी सगळी शक्तीहीन झालं. माझे असणारे अंग असणारे थरथर कापत आहे. माझ्या अंगावर असणारा घाम येऊ लागला. मला काही सुचत नाहीये सुसेना. माझ्या लक्ष्मणाची काय अवस्था झालेली आहे सांग ना. माझं धैर्य खचलं, माझी असणारी सगळी धृती कृती आतापर्यंत गेलेलं सगळं सगळं मातीत मिळालं सुसेना. माझ्या लक्ष्मणाची अवस्था मला पावत नाही रे सुसेना, काहीतरी सांग ना तू.
नेत्रा येतसे अंधारी, गात्र कापती थरथरी, धनुष्य न धरे करवी, धीर निर्धारी न धरावे.
सुसेना, सुसेना, माझ्या डोळ्याला अंधार यायला लागलेलं, मला.
काही दिसू लागत नाहीये. माझं अंग असणारे थरथर कापत आहे. माझी भाषा असणारी, माझी असणारी वाणी सुद्धा असणारी चळचळ कापू लागली. माझ्या अंगाचा थरथर कापू लागला सुसेना. मला आता काही सुचत नाही. माझं धैर्य गेलं, माझं शौर्य गेलं, माझ्या असणाऱ्या डोळ्याला अंधाऱ्या येऊ लागलेल्या आहेत. माझ्या आता असणारी अवस्था असणारी मला पाहत नाही. सुसेना, तू तरी काहीतरी सांग ना बाबा.
प्राण जाती विकळ, मती न स्मरणे अळुमाळ, वाचा जातसे बरळ, शरीर चळचळ कापत.
लक्ष्मणा, लक्ष्मणाच्या डोक्यावरून मुखावरून हात फिरवून सुसेनाला माझा जगाचा परमात्मा राम बोलू लागलेला आहे. माझा लक्ष्मण जर माझ्यापासून अंतरला गेला तर माझा ह्या ठिकाणी प्राण गेल्याशिवाय राहणार नाहीये. माझी शब्द सुद्धा आता या ठिकाणी भरायला लागलेलो आहे. मला काही सुचत नाही. माझी मला बोलवत नाहीये सुचना.
आता माझा युद्धाचे कार्य कोण, यश कोण घे आपण, कोण कार्य बंधून रावण, बंधू लक्ष्मण अंतरला.
सुचना, सुचना, या युद्धाचा आता मला काही उपयोग नाहीये. विजय मिळून सुद्धा आता काय नाहीये. या रावणा संग आता युद्ध करून तरी काय उपयोग आहे आता? कोण असणारा त्या रावणाला त्या ठिकाणी युद्ध करणार आहे? माझ्या पाठीमागे माझा लक्ष्मण धैर्य शक्तीने होता म्हणून मी इथपर्यंत आलो आणि तोच लक्ष्मण आज माझ्यापासून अंतरला गेला. सूचना, मला युद्धाचा आता चाड नाहीये. मला युद्ध नको, मला विजय नको, माझा लक्ष्मण मला परत पाहिजे सूचना.
चाड नाही विजय वृत्ती, चाड नाही धृती गती, चाड नाही यश कीर्ती, बंधू निश्चिती अंतरला.
सुचना, सुचना, माझ्या लक्ष्मणाकडे बघणं सगळं रक्ताने भरलं आहे. मला आता विजय नकोय. माझी कीर्ती सुद्धा आता मला नको. माझी असणारी दूरदृष्टी सुद्धा नको काय मला. माझा सगळा असणारा माझा लक्ष्मण होता, तो मला सोडून गेला. मला आता विजयाची गरज नाही, मला युद्धाची गरज नाही, मला कशाची गरज नाहीये सूचना. माझ्या लक्ष्मणाची असणारी अशी अवस्था पाहून आता मीच असताना राहत आहे का नाहीये?
जीविताची चाड कोण, उभ्याच मी सांडीन प्राण. या जिन्याचे सुख कोण, बंधू लक्ष्मण अंतरला.
सुसेना, सुसेना, आता जिवंत राहून सुद्धा माझा काही उपयोग नाहीये. मी जिवंत राहून आता काय करणार आहे? आता लक्ष्मण मला सोडून गेला, माझ्यापासून माझा लक्ष्मण अंतरला गेला. आता मी जिवंत राहू शकत नाहीये. मी उभ्या उभ्या माझा असताना प्राण सोडणार आहे आणि असणारे विजय मिळून तरी का उपयोग होणार आहे? आता माझा असणारा बंधू सखा मला अंतरलेला सुचनो.
धाव पावरे लक्ष्मणा, का करीतोसी प्रयाणा? मज सांडुनी दीन वदना, कोण्या स्नाना जातोसी?
रामानं असताना लक्ष्मणाचं डोकं मांडीवर घेतलं, पुन्हा पुन्हा डोक्यावर हात फिरवतात, मुखावर हात फिरवतात. लक्ष्मण हो, लक्ष्मणा, का मला असताना सोडून जातो? अरे मला का अंतर देतो तू माझ्यापासून असा सोडून जाऊन मला एकट्याला या वनामध्ये, या युद्धामध्ये ठेवलं? तू कोणत्या ठिकाणी चाललास लक्ष्मणा? असा अंतर देऊ नको माझ्या लक्ष्मणा. माझ्याकडे एक वेळ तरी डोळा उघडून पाहणं माझ्या लक्ष्मणा हो.
वनी पिडलासी रे उपवासी, म्हणून या रुसुनी जातोसी. की युद्ध करिता भागलासी, म्हणून जासी विसावया.
लक्ष्मणा, लक्ष्मणा, वनामध्ये असताना जिथं फळं असतील तिथून तो फळं घेऊन येत होता. तिथं पाणी असेल तिथून तू पाणी घेऊन येत होता. याच तुला कष्ट लागलं, या गोष्टीचा तुला त्रास झाला म्हणून तू मला सोडून जातो का काय? का युद्धभूमीच्या ठिकाणी, रणभूमीच्या ठिकाणी त्या इंद्रजिता संग घनघोर युद्ध करताना तुला थकवा आला म्हणून तू आपल्याला विसावा रुसला का काय माझ्यावर? म्हणून तू आज मला सोडून गेला? लक्ष्मणा, बोलला, बोल ना माझ्या लक्ष्मणा, एक वेळ तरी माझ्याकडे डोळं उघड करून बोल. तुझा दादा तुला हाक मारतोय लक्ष्मणा.
इंद्रजिता सारखा योद्धा, रणी श्रमलासी तू करिता द्वंद्वा. की सीता बोलली अपवादा त्या विषादा मानिले.
लक्ष्मणा, लक्ष्मणाच्या डोक्यावरून हात फिरवला, तोंडावरून हात फिरवला. लक्ष्मणा, युद्धभूमीच्या ठिकाणी तू गेलास. तो धुरंधर असणारा, मायेवी अघोरी विद्येचा असणारा इंद्रजित, त्याच्या संग असणारा द्वंद्व युद्ध तू केलंस. आणि युद्ध करता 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 तुला खूप थकवा आला का रे? तुला खूप कष्ट झालं म्हणून तू आज विसावा घेतो माझ्या मांडीवर. का बोलत नाही माझ्या संग माझ्या लक्ष्मणा? बोल ना, एक वेळ तरी माझ्याकडे डोळा उघडा कर. तुझा दादा तुला हाक मारतोय लक्ष्मणा हो.
लक्ष्मणा एरे एरे, परतोनी मज भेटी दे रे. मजवरी रुसलासी का रे, दोघी वनीचे सांगाती.
ए लक्ष्मणा, ए ए माझ्या असणाऱ्या बंधू रत्न लक्ष्मणा, अरे तू कोणत्या वाटेने गेला असता त्या वाटेने परत येऊन तुझा दादा तुला हाक मारतोय रे लक्ष्मणा. अरे वनामध्ये तुला कुठे दिसलं नाही तर दादा दादा म्हणून हाक मारित होता. आणि आज तुला तुझा असणारा दादा हाक मारतोय तर तू का बोलत नाहीये? या युद्धभूमीच्या ठिकाणी मला एकट्याला ठेवलं, तू मला का निघून गेला? एक क्षणभर सुद्धा माझ्या विना राहत नव्हता, आज का मला तू असताना सोडून गेला लक्ष्मणा? रुसला का काय माझ्यावर? रागावला का काय माझ्या बाळा? बोल ना, बोल ना माझ्या संग लक्ष्मणा.
तुझ विना न घे जीवन, सर्वथा न सेवी अन्न, न करी अयोध्या गमन, उभ्या प्राण सांडीन.
लक्ष्मणा, लक्ष्मणा, तू माझ्या संग नाही बोललास, माझ्याकडे नाही तू असणाऱ्या डोळा उघडा करून नाही बोलला तर मी पाण्याचा थेंब सुद्धा घेणार नाहीये, अन्न सुद्धा असणारा घेणार नाहीये. एवढंच काय पण लक्ष्मणा, तुला सोडून मी अयोध्येला सुद्धा जाणार नाहीये. नाही जाणार अयोध्येला. तू जर माझ्या संग नाही बोलला तर, माझ्या संग नाही पाहिलं तर मी अयोध्येला सुद्धा जाणार नाहीये. इथं तुझ्यापाशी असणारा माझा प्राण सोडून माझ्या संग बोल लक्ष्मणा, बोल ना. ए ए बाळा, बोल ना लक्ष्मणा हो.
सीता न लगे मज सर्वथा, काय तोंड दाखवू त्या माता, काय उत्तर देऊ तिघी माता, बंधू सर्वथा अंतरला.
लक्ष्मणा, लक्ष्मणा, पंचवटीच्या ठिकाणी नको त्या शब्दाने माझ्या असणाऱ्या सीतेनं बोललं रे तुला. त्या सीतेचा राग आला म्हणून तू माझ्यावर रुसला का? एवढंच काय, पण असणाऱ्या लक्ष्मणा, त्या अयोध्येला जर गेलो ना, अयोध्येला गेलो तर असणारा पुढं कौशल्याई, सुमित्राई, कैकेयी या तिन्ही राण्या पुढे येऊन असणाऱ्या मला विचारत्या, लक्ष्मण कुठे? काय सांगू त्या असणाऱ्या तिन्ही आयांना? म्हणून बोल ना माझ्या संग लक्ष्मणा, बोल ना.
यानंतर वाचकाची सेवा बिरुदेव खरात करते. करा चालू. जरा सर, जरा.
तुझ विना नगे जीवना, सर्वथा न सेवी अन्ना. न करी अयोध्या गमना, उभ्या प्राणा सांडिला.
लक्ष्मणा, लक्ष्मणा, तू माझ्या संग जर नाही बोलला ना, माझ्याकडे जर असणारे डोळे उघडे करून नाही बोलला, तर मी अयोध्येला सुद्धा जाणार नाहीये. त्या अयोध्येला गेल्यानंतर असणाऱ्या त्या ठिकाणी असणाऱ्या तिन्ही आया पुढे येतील. एवढंच काय, पण असणारा माझा भरत लांबूनच दादा, दादा म्हणून असणाऱ्या गळ्यात मिठी मारीन, नंतर येतील, लक्ष्मण कुठे? काय मी त्या असणाऱ्या अयोध्येला भरताला उत्तर देऊ? लक्ष्मणा, बोल माझ्या संग.
सीता न लगे मज सर्वथा, काय तोंड दाखवू त्या भरता, काय उत्तर देऊ तिघी माता, बंधू सर्वथा अंतरला.
लक्ष्मणा, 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 असणारा सीता मला नकोय. सीता मला नकोय. अरे त्या सीते पायी असणारा तुझा प्राण गेला. अयोध्येला गेला तर असणाऱ्या तिन्ही आया पुढे येतील, त्यांना मी काय उत्तर देऊ? चला पुढे.
शत्रुघ्न मला कुशला देवा, काय मी मुख दाखवू तेव्हा, गेला सर्व सुखाचा ओलावा, जीवी जीवा कांत.
लक्ष्मणाच्या असणाऱ्या पुन्हा पुन्हा डोक्यावर हात फिरवतात, तोंडावरून हात फिरवतात माझ्या लक्ष्मणा. अरे लक्ष्मणा, मी जर अयोध्येला गेलो आणि आपला धाकटा बंधू लाडका तिकडूनच धावत धावत शत्रुघ्न धावत माझ्या गळ्यात मिठी मारी आणि नंतर माझा लक्ष्मण कुठे गेले म्हणल्यावर काय मी त्याला तोंड दाखवू, काय कोणत्या मुखाने सांगू तुझी अशी अवस्था झाली? म्हणून बोल ना, बोल ना माझ्या लक्ष्मणा, माझ्या संग बोल.
म्हणून घातली लोळणी अंग टाकिले धरणी. लक्ष्मणे मोकलिले रणी कोण शिराई जियाची.
रामाची असणारी अवस्था असणारी जेव्हा अयोध्येची असणारी सगळी आठवण आली. अयोध्येला गेल्यानंतर असताना कोण काय विचारी, त्यामुळे असताना माझ्या रामाला रावायला नाहीये. आता गडबडा गडबडा लोळायला लागला गेला.
लक्ष तळपिटी हाते डोई पिटी धरणी ते बिकळ जाता सर्व सामनते तुझे ते धरिले.
लक्ष असताना रामाचा छातीवर हाणायला लागला गेला, जमिनीवर असताना हाणायला लागला, कपाळावर हाणायला लागला, कपाळ जमिनीवर हाणायला लागला. काय अवस्था झाली, माझा लक्ष्मण मला सोडून गेला, मी काय करू? माझा असणारा बंधू रत्न माझ्यापासून अंतरला गेला. असताना राम गडबडा गडबडा लोळायला लागला गेला.
मामेरु कललिता की धैर्याचा स्तंभ पळता की तारू समुद्री बुडता झाला राखता सुसेना.
सुसेनानं असताना रामाला धरलं गेलं. रामा काय करताय? काय असणाऱ्या ठिकाणी असं मांडलं गेलं? एवढं काय असणाऱ्या ठिकाणी आपल्यावर संकट आलं गेलंय? एखादा मेरू पर्वत असताना ढासळून पडावा का? का असताना धरतीचा भूकंप व्हावा? एवढं काही झालं नाहीये. एवढं असताना घाबरायचं कारण नाही. एवढा शोक करू नका रामा.
करताय अमृत पाना की दुखाई मिष्टाना की या वर्षानी वर्ष गणा देवी वचना सुसेनाचे.
काय माझ्या असणाऱ्या रामाला आनंद झाला. अहो सुसेनाच्या मुखातून असताना अमृत रूपी असताना शब्द बाहेर पडले गेले. माझ्या रामाला असताना इतका आनंद झाला. सुसेन असताना सांगतात घाबरायचं कारण नाहीये रामा. त्यावेळेस असणाऱ्या रामाला 12 वर्ष असताना दुष्काळात एखादा मिळावा, एखाद्या वेळेस असताना अन्न त्याला मिळावा, किंवा 12 वर्ष असताना दुष्काळ पडावा असताना मृग नक्षत्राचा पाऊस पडल्यानंतर जसा पृथ्वीचा सुगंध सुटतो, पृथ्वीला आनंद होतो ना, त्या पद्धतीने माझ्या असणाऱ्या सुसेनाचे शब्द असताना अमृतापेक्षाही गोड असताना रामाला वाटू लागलेले.
ऐके स्वामी रघुनंदना, तू सर्वदा पैचा अवधाना, बंधू कैवल्य वाचना जाण जनी मना धरितोसी.
रामा, रामा, तुम्ही असताना त्रिभुवनाचं ज्ञान, त्रिकाळाचं अवघात ज्ञान आहे तुम्हाला सगळं. तुम्ही एवढा ज्ञानी असून, जगाचा परमात्मा असून सुद्धा तुम्ही असणाऱ्या बंधूसाठी एवढा कळवळता. एवढं तुम्हाला ज्ञान असून सुद्धा तुम्ही असणाऱ्या ठिकाणी इतकं व्याकुळ होता, एवढा शोक करता. रामा, तुम्हाला सगळं ज्ञान आहे, सगळं अवगत आहे, असा सुषेण रामाला संग बोलू लागले.
माझा होनी मुखाची चिंतेचे बाण हृदयी घेती, तेणे अत्यंत सुखी दुःखी होती, ऐसे मानसी न धरावे.
रामा, रामा, तुम्ही असणाऱ्या ठिकाणी एखादा बाण लागल्यानंतर असताना एखादा जीव कसा व्याकुळ होता, तसं तुम्हाला चिंतेचे बाण लागल्यासारखं तुम्ही अवस्था करताय. चिंतेचा बाण लागला तशी तुमच्या असणारी अवस्था व्याकुळ करताय. रामा, तसं असताना शोक करू नका, चिंता करू नका.